मद्यधुंद रिक्षा चालकांकडून वाहतूक पोलिसावर हल्ला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाने वाहतूक पोलिसावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी उल्हासनगरातील छत्रपती शाहू महाराज उड्डाणपुलाजवळ घडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मध्यवर्ती पोलीस स्टेशनने एका रिक्षा चालकाला अटक केली असून दोन आरोपी फरार आहेत. शुक्रवारी दुपारी सुमारे 1 वाजता मद्यधुंद अवस्थेतील एका रिक्षा चालकाने गुलराज टॉवर परिसरात स्कूटीवरून जाणाऱ्या एका महिलेला धडक दिली. यावेळी घटनास्थळी उपस्थित वाहतूक पोलीस मोहन नारायण पाटील यांनी तातडीने हस्तक्षेप करून रिक्षा चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र संतप्त रिक्षा चालकाने त्यांच्यावर हल्ला केला. या दरम्यान आणखी दोन रिक्षा चालकांनी येऊन पोलीस कर्मचारी पाटील यांना मारहाण केली. मध्यवर्ती पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व एकाला ताब्यात घेतले, तर दोन आरोपी सध्या फरार आहेत. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.